सकाळचे आठ वाजले होते. मी स्वयंपाकघरात काम करत होते. तेवढ्यात अचानक मोबाईलची रिंग वाजली. क्षणभर मनात विचार आला, नक्की गिरीशचा फोन असेल. त्या कल्पनेने चेहऱ्यावर आपसूकच हसू उमटलं. पण लगेचच मनात शंका दाटली. तो आत्ता का फोन करेल? तो तर रोज रात्री नऊ वाजल्यानंतरच बोलतो. गिरीश माझा नवरा अमेरिकेला नोकरी करत होता. मोबाईलच्या स्क्रीनकडे पाहिलं तर नंबर वेगळाच होता. घाईघाईनं फोन उचलला तर दुसऱ्या टोकाला माझी प्रिय मैत्रीण अंजू होती. बोलण्यातून समजलं की तिचं परवा लग्न आहे आणि तिनं मला कुठल्याही परिस्थितीत हजर राहायचं सांगितलं. मला आश्चर्य वाटलं, लग्न एवढ्या घाईघाईत का? अंजूचं खरं तर दोन महिन्यांनंतर लग्न होणार होतं. पण होणाऱ्या नवऱ्याच्या आजीची तब्येत अचानक खालावली होती. डॉक्टरांनी तिला काही दिवसांचीच पाहुणी ठरवलं होतं. म्हणूनच तिच्या उपस्थितीतच तातडीने लग्न लावण्याचा निर्णय घेतला गेला होता. अंजू माझी बालमैत्रीण. ग्रॅज्युएशनपर्यंत आम्ही एकत्र शिकल्या होतो. नंतर तिला पुण्यात नोकरी मिळाली आणि ती आई-वडिलांसोबत पुण्यात राहू लागली. आता तिचं लग्न पुण्यातील एका मुलासोबत ठरलं होतं. हे सगळं ऐकल्यावर मला गिरीशला सांगणं गरजेचं वाटलं. मी त्याचा नंबर डायल केला तर रॉंग नंबर असा मेसेज आला. मी थबकले, हे कसं शक्य आहे? गिरीशने अमेरिकेचा जो नंबर दिला होता त्यावर मी कधीच फोन केला नव्हता. त्याने मला स्पष्ट सांगितलं होतं, तू मला फोन करू नकोस, मी स्वतः तुला रोज रात्री फोन करीन. दिवसभर मी खूप व्यस्त असतो. आणि खरंच तो दररोज फोन करतच होता. मी पुन्हा पुन्हा प्रयत्न करत होते, पण अचानक फोन हातातून निसटून खाली पडला आणि बंदच पडला. कितीही प्रयत्न केले तरी तो सुरू झाला नाही. आता मात्र काहीही झालं तरी पुण्याला निघणं भाग होतं. एजंटमार्फत तिकीट काढलं आणि मुलगा अथर्वला घेऊन विमानाने पुण्याकडे प्रयाण केलं. विमानतळाबाहेर पडले. संध्याकाळचे सहा वाजले होते. मी टॅक्सीने अंजूच्या घरी निघाले. पण एका चौकात लाल सिग्नल लागल्याने टॅक्सी थांबली. तेवढ्यात शेजारी एक पांढरी कार येऊन उभी राहिली. माझं लक्ष सहज तिच्याकडे गेलं आणि क्षणभर मी थिजूनच गेले. कारच्या ड्रायव्हर सीटवर स्वतः गिरीश बसलेला होता आणि त्याच्या शेजारी एक तरुणी. मी आवाज द्यावा की नको याच गोंधळात होते, तोवर सिग्नल हिरवा झाला आणि टॅक्सी पुढे निघाली. मी ड्रायव्हरला त्या गाडीचा पाठलाग करायला सांगितलं. साधारण पंचवीस मिनिटांनी ती कार एका भव्य इमारतीच्या आवारात शिरली. ती इमारत कोणाची? गिरीश इथे काय करत होता? त्याच्यासोबत ती तरुणी कोण? माझ्या डोक्यात प्रश्नांचा भडीमार सुरू झाला. गेटवर वॉचमन होता. मी ड्रायव्हरला चौकशीसाठी पाठवलं. दहा मिनिटांनी तो परत आला आणि म्हणाला, ही इमारत इथल्या प्रसिद्ध बिल्डर वीरेंद्र मोहिते यांची आहे. आत गेलेला तरुण म्हणजे त्यांचा जावई गिरीश आणि सोबतची मुलगी म्हणजे मोहिते साहेबांची कन्या काव्या. क्षणभर मला असं वाटलं जणू पृथ्वी हलली आहे. माझ्या खालची जमीन सरकली. आतून ओरडावं, मोठमोठ्यानं रडावं असं वाटलं. पण कसाबसा स्वतःला सावरलं आणि अंजूच्या घरी निघाले. संजना गिरीशला लग्नाआधीपासूनच ओळखत होती. ज्या कॉलेजमध्ये ती शिकत होती, तिथेच गिरीशही शिकत होता. रूपाने देखणा, व्यक्तिमत्त्वाने स्मार्ट आणि हँडसम असल्यामुळे कॉलेजमधल्या असंख्य मुली त्याच्या मागे होत्या. पण त्याचं मन मात्र फक्त संजनावरच अडलं होतं. तिच्या सौंदर्यावर तो अक्षरशः वेडा होता. तिच्या एका दर्शनानेच त्याचा श्वास अडकायचा आणि तो तिच्याभोवतीच फिरत राहायचा. पण संजना त्याला कधीच भाव देत नसे. तिच्या मनात एकच ठाम विचार घर करून बसला होता. प्रेमाच्या नादात अडकून आपलं शिक्षण आणि भविष्य उद्ध्वस्त करायचं नाही. पदवी पूर्ण करून स्वतःच्या पायावर भक्कम उभं राहणं आणि मगच संसारात पाऊल टाकणं, हा तिचा पक्का निर्धार होता. तिचे आई-वडीलही या विचाराशी पूर्ण सहमत होते. असं म्हणता म्हणता दोन वर्षं नकळत निघून गेली. मात्र हळूहळू संजनाच्या मनातही एक नवी धग पेटू लागली. गिरीशशिवाय दुसरं काही डोळ्यासमोर दिसेनासं झालं. झोपेत असो वा जागेपणी, प्रत्येक क्षणी फक्त त्याचाच चेहरा तिच्या डोळ्यांसमोर येऊ लागला. दोन वर्षं ज्या भावना तिनं दाबून ठेवल्या होत्या, त्या आता उफाळून वर येऊ लागल्या. गिरीशच्या प्रेमानं तिचं मन पूर्णपणे वेढलं होतं. गिरीशचे सातत्यपूर्ण प्रयत्न, त्याचं नम्र आणि संयमी वागणं यामुळे संजनाच्या मनाचा किल्ला शेवटी ढासळला. दोन वर्षांच्या परिचयात त्याने कधीही मर्यादा ओलांडल्या नव्हत्या. ना जबरदस्ती, ना दबाव. नेहमी तो मैत्रीच्या भावनेतून बोलायचा. आपली भावना प्रामाणिकपणे व्यक्त करायचा, पण उत्तराची अपेक्षा लादायचा नाही. कॉलेजच्या बाहेर एकांतात भेटायला भाग पाडण्याचं धाडसही त्याने कधी केलं नव्हतं. निकाल लागल्यावर दोघेही पहिल्या क्रमांकावर आले. आणि त्या आनंदाच्या क्षणी गिरीशने धीर एकवटून म्हटलं, मला ठाऊक आहे संजना, तुला मी मनापासून आवडतो. काही कारणास्तव तू आत्तापर्यंत सांगू शकली नाहीस. पण आता तरी माझ्या प्रेमाची कबुली दे. गिरीशच्या डोळ्यातील प्रामाणिकता पाहून संजना स्वतःला आवरू शकली नाही. तिच्या हृदयात दडवून ठेवलेलं प्रेम शब्दात उमटलं. तिने त्याच्या प्रेमाची कबुली दिली. मात्र एक अट घातली. गिरीश, तुला चांगली नोकरी मिळाल्यावरच तू माझ्या घरी प्रस्ताव घेऊन येशील. तोवर मीही नोकरी करीन. गिरीशने मान डोलावली. तो तिच्या प्रत्येक शब्दाशी सहमत होता.
यानंतर जवळजवळ वर्षभर त्यांची प्रत्यक्ष भेट झाली नाही. फक्त फोनवरच बोलणं सुरू राहिलं. गिरीशचा स्वर कायम एकच असे, "संजना, अजून नोकरी लागलेली नाही, पण लवकरच लागेल. तोवर तुला वाट पाहावीच लागेल." आणि खरंच एक दिवस त्याचा फोन आला. तो आनंदाने म्हणाला, "संजना, मला हैदराबादच्या एका मोठ्या कंपनीत नोकरी मिळाली आहे." गिरीशच्या आयुष्यातला नवा अध्याय सुरू झाला होता. मात्र संजनाला अजून नोकरी मिळाली नव्हती. ती म्हणाली, "गिरीश, मला नोकरी लागेपर्यंत मी लग्न करणार नाही." पण गिरीश त्या क्षणी कुठल्याही कारणाला तयार नव्हता. तो ठामपणे म्हणाला, "संजना, तुला नोकरीची काय गरज आहे? माझ्यावर विश्वास ठेव. तू माझ्या घरात आणि माझ्या मनात राणीप्रमाणे राज्य करशील." संजना त्याच्यावर मनापासून प्रेम करत होती. त्याच्या शब्दांवर विश्वास ठेवणं भागच पडलं. शेवटी नोकरीचा विचार बाजूला ठेवून तिनं गिरीशसोबत आयुष्याचा नवा प्रवास सुरू केला. गिरीशच्या कुटुंबात आई-वडील, एक बहीण आणि दोन भाऊ होते. लग्नानंतर गिरीश तिला हैदराबादला घेऊन आला. कौशल्या कॉलनीत त्याने एक छोटासा भाड्याचा फ्लॅट घेतला होता. गिरीश तिच्यावर अपार प्रेम करायचा. तिच्या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्यायचा. सुट्टीच्या दिवशी तो तिला स्वयंपाकघरात मदतही करायचा. असा प्रेमळ नवरा मिळाल्यामुळे संजना आपल्या आयुष्यावर भारावून गेली होती. तीन वर्षं कधी निघून गेली तिलाही जाणवलं नाही. या काळात ती एका गोंडस मुलाची आई झाली. दोघांनी त्याचं नाव ठेवले अथर्व. आई झाल्यानंतरही संजनाचं गिरीशवरचं प्रेम कमी झालं नाही. उलट ते अधिकच दृढ झालं. गिरीश तिच्यासाठी फक्त नवरा नव्हता, तर श्वासाइतकाच आवश्यक होता. त्याच्यापासून दूर राहणं तिनं स्वप्नातसुद्धा कधी विचारलं नव्हतं. तो झोपलेला असो वा जागा, संजना नेहमी त्याचा चेहरा न्याहाळत बसायची. त्या प्रेमळ चेहऱ्यात तिला तिचं संपूर्ण आयुष्य दिसायचं, उद्याचं भविष्य दिसायचं. त्यांच्या घरात खेळणारी लेकरं दिसायची आणि प्रत्येक कोपऱ्यात सुख, आनंद ओसंडून वाहताना भासत असे. पण तीन वर्षांनी जेव्हा गिरीशपासून काही काळासाठी दूर राहावं लागणार आहे हे ठरलं, तेव्हा संजनाचं मन अक्षरशः पाखरासारखं तडफडायला लागलं. त्याच्याविना कसं राहू, हा प्रश्न तिला सतत छळत होता. त्या दिवशी गिरीश ऑफिसमधून परत आला. चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद झळकत होता. तो उत्साहाने म्हणाला, "आज माझं स्वप्न पूर्ण झालं." संजना दचकून विचारते, "कुठलं स्वप्न?" गिरीशच्या डोळ्यात तेज होतं. "मला अमेरिकेला जायचं होतं. भरपूर पैसा कमवायचा होता. गेली दोन वर्षं मी यासाठीच झगडत होतो आणि आज मला यश आलंय. एका मोठ्या कंपनीत नोकरी मिळाली आहे. दहा दिवसांत मी निघून जाणार. काही महिन्यांनी तुला आणि अथर्वलाही घेऊन जाईन." क्षणभरासाठी संजनाच्या मनात अभिमानाची लाट उसळली. गिरीशचं स्वप्न पूर्ण झालं, पण पुढच्याच क्षणी त्याच्यापासून दूर राहण्याची कल्पना तिच्या मनाला गलबलून गेली.
आनंदासोबतच दुःखाची खोल लाटही अंगावर आदळली. लग्नानंतर ती कधीच त्याच्यापासून दूर राहिली नव्हती. तरीसुद्धा तिला गिरीशचं स्वप्न मोडायचं नव्हतं. म्हणूनच मनाची समजूत काढली. गिरीश अमेरिकेतून रोज फोन करायचा. तुझ्या आणि अथर्वशिवाय मन लागत नाही. लवकरच तुम्हा दोघांना घेऊन येईन, असं तो म्हणायचा. हैदराबादमध्ये त्याला पन्नास हजार पगार मिळायचा. पण अमेरिकेला गेल्यावर थेट एक लाख रुपये तो घरी पाठवू लागला. पैशांची ही भरती बघून संजना आधीपेक्षा जास्त आत्मविश्वासी झाली. गिरीशच्या हातात तिला स्वतःचं आणि अथर्वचं भविष्य लोखंडासारखं भक्कम दिसू लागलं. काळाच्या ओघात वर्ष सरून गेलं ते तिलाही जाणवलं नाही. पण या दरम्यान गिरीशने त्यांना अमेरिकेला बोलावलं नाही. कारणं देत तो टाळत राहिला. एके दिवशी अचानक तो हैदराबादला आला. सरप्राईज देत म्हणाला, पंधरा दिवसांच्या सुट्टीवर आलोय. तुला आत्तापर्यंत अमेरिकेला का बोलावलं नाही सांगतो. तिथं गेलं तर तुला एकटीला राहावं लागलं असतं. माझ्या कामानिमित्त मला एका शहरातून दुसऱ्या शहरात फिरावं लागतं. कधी कधी तर दोन महिने घरी परतायलाच जमत नाही. मग अशावेळी तुला एका अनोळखी ठिकाणी एकटीला कसं ठेवणार? मला वाटतं तू अथर्वसोबत हैदराबादमध्येच राहावं. इथे त्याला उत्तम शिक्षण मिळेल आणि तूही त्याचं संगोपन नीट करू शकशील. त्यामुळे संजना गप्पच राहिली. काही उत्तर सुचेनासंच झालं. पंधरा दिवसांनी गिरीश पुन्हा अमेरिकेला गेला. एवढ्या थोड्या काळात त्याने वर्षभर साठवलेलं प्रेम तिच्यावर उधळलं होतं. ते अथांग प्रेम अनुभवून संजना भावूक झाली. त्याने कौशल्या कॉलनीत तिच्या नावावर फ्लॅट घेतला होता. पुढील तीन वर्षं सर्व काही सुखात चाललं. गिरीश वर्षातून एकदाच दहा ते पंधरा दिवसांसाठी यायचा. त्या दिवसात तिला प्रेमानं न्हाऊ घालून पुन्हा परत जायचा. हळूहळू संजना ह्याचीच इच्छा करू लागली की गिरीशनं अमेरिकेची नोकरी सोडून कायमस्वरूपी हैदराबादमध्ये यावं आणि एखादा व्यवसाय करावा. तिसऱ्या वर्षी जेव्हा तो आला तेव्हा संजनानं मनातलं दडवलेली ही गोष्ट स्पष्टपणे त्याच्यासमोर मांडली. पण गिरीशचं उत्तर ठाम होतं. त्याला अजून किमान दहा ते पंधरा वर्षं अमेरिकेतच राहायचं होतं. मनात असूनही संजना त्याला समजावू शकली नाही. काहीही फायदा होणार नाही. त्याला अमेरिकेच्या एकाकी जगण्याची जणू सवयच झाली होती. तो अमेरिकेला जाऊन दोन महिने झाले होते आणि त्यानंतरच अंजूचा फोन आला. आता ती पुण्यात होती. अंजूचं लग्न झाल्यानंतर संजनानं मोबाईल दुरुस्त करून घेतला आणि लगेचच गिरीशला फोन लावला.
तो काळजीत म्हणाला, दोन दिवस झाले मी किती चिंतेत होतो. तुझा मोबाईल सतत स्विच ऑफ लागत होता. का बंद ठेवला होतास? संजना गोंधळली. पुण्याला आल्याची गोष्ट सांगितली नाही. ती सहजपणे म्हणाली, एका मैत्रिणीच्या लग्नासाठी बेंगळुरूला आलेय. दोन दिवसांत परत जाणार आहे. आणि ज्या स्वरात ती नेहमी गिरीशशी बोलायची त्याच स्वरात बोलत राहिली. संजना इतकी हुशार होती की गिरीशला तिच्या मनातला संशयाचा थांगपत्ता लागू दिला नाही. त्याला अजिबात जाणवू दिलं नाही की तिला त्याच्या विश्वासघाताबद्दल माहीत झालं आहे. पण तिच्या मनात मात्र प्रश्नांची वादळं उसळत होती. गिरीशने असा विश्वासघात का केला? अमेरिकेला नोकरी करतोय असं सांगून पुण्यात दुसरं लग्न करून का राहतोय? शेवटी तिची काय चूक होती? सत्य जाणून घेण्यासाठी तिला काव्याला भेटणं अपरिहार्य होतं. अंजू आता तिच्या सासरी होती. त्यामुळे संजना आईला काहीतरी निमित्त सांगून आणि अथर्वला तिच्याकडे सोपवून दुपारी मोहिते साहेबांच्या बिल्डिंगमध्ये पोहोचली. तिला खात्री होती की यावेळी गिरीश घरी नसेल. गेटवर वॉचमनशी बोलून तिनं या गोष्टीची पुष्टीही करून घेतली. संजना पत्रकार असल्याचं आव आणत म्हणाली, गिरीश सरांनी काव्या मॅडमचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी बोलावलं आहे. वॉचमननं इंटरकॉमवरून काव्याशी संपर्क साधला. तिनं होकार दिल्यावर संजनाला आत सोडण्यात आलं. घरात गेल्यावर काव्यानं तिचं हसत स्वागत केलं. आपली ओळख सांगितल्यानंतर संजनाला सोफ्यावर बसायला सांगितलं. वेळ न दवडता संजनानं थेट मुद्द्यावर वार केला. गिरीश सर म्हणाले, त्यांच्या आयुष्यात तुम्ही नसता तर त्यांचं यश इतक्या उंचीवर पोहोचलं नसतं. मग सांगा, तुमचं आणि गिरीश सरांचं लग्न नक्की कधी आणि कसं झालं? इतक्यात नोकर थंड पेय घेऊन आला. ग्लास हातात घेताच गप्पांचा ओघ सुरू झाला आणि त्या गप्पांमध्ये काव्याचं आयुष्य हळूहळू उलगडत गेलं. काव्या ही मोहिते दाम्पत्याची एकुलती एक मुलगी. पुण्यात ग्रॅज्युएशन पूर्ण केलं होतं. पण मोहिते साहेबांच्या डोक्यात एकच विचार. मुलीला अशा घरात द्यायचं जिथं मुलगा श्रीमंत असेल आणि घर जावई म्हणून त्यांचा व्यवसाय सांभाळेल. अडचण एकच होती. काव्याचा रंग सावळा, नयननक्ष साधारण, उंची कमी. त्यामुळे श्रीमंत घरातील कुणीही तिच्याशी लग्न करायला तयार नव्हता. गरीब घरातील मुलगे तयार झाले असते, पण मोहिते साहेबांना गरीब जावई म्हणजे अपमानासमान वाटत होतं. काव्यानं ग्रॅज्युएशन संपवल्यावर वडिलांनी तिचं पुढचं शिक्षण थांबवलं. तिच्या हातून पुस्तकं काढून घेऊन गळ्यात मंगळसूत्र घालण्यासाठी वराची वेडी धडपड सुरू केली. तीन वर्षांच्या शोधानंतरही योग्य वर न मिळाल्याने घरात चिंता वाढली. आणि त्याच वेळी काव्याच्या आयुष्यात अचानक गिरीश आला. खरं म्हणजे तीन वर्षांपूर्वी काव्या आई-वडिलांसोबत नातेवाईकांच्या लग्नाला हैदराबादला गेली होती.
त्याच लग्नात तिची गिरीशशी ओळख झाली. गिरीश ज्या कंपनीत काम करत होता, त्या कंपनीच्या मॅनेजिंग डायरेक्टरच्या मुलीचं लग्न होतं. त्यामुळे संपूर्ण स्टाफला आमंत्रण होतं. लग्नात गिरीश सतत काव्याभोवती फिरत होता. शेवटी काव्यानेच थेट विचारलं, "तुम्ही माझ्या मागेपुढे का फिरताय? नक्की काय अपेक्षा आहे?" क्षणाचाही विलंब न करता गिरीश ठामपणे म्हणाला. "पहिल्याच नजरेत मला तुमच्यावर प्रेम बसलं. मी तुमच्याशी लग्न करू इच्छितो." काव्याला तो वेगळा वाटला. त्याचं व्यक्तिमत्त्व तिला भावलं. हसत ती म्हणाली, "माझ्यात काय पाहिलंत? मी गोरी नाही, सावळी आहे. मग मी सुंदर कशी? गिरीश आत्मविश्वासाने उत्तरला, "सौंदर्य रंगावर नाही, तेजावर अवलंबून असतं. सावळी असूनही तुम्ही इतक्या मोहक दिसता की गोऱ्या मुलींचं सौंदर्यही फिकं पडेल." त्याच्या या ठाम बोलण्याने काव्या प्रभावित झाली. थोडं बोलून तिने त्याच्याबद्दल सगळी माहिती घेतली आणि हळूवार आवाजात म्हणाली, "मी घरी जाऊन आई-बाबांशी बोलेन. खरं सांगायचं तर मलादेखील तुम्हाला पाहिल्यावर तुमच्याबद्दल आकर्षण वाटलंय. पण बाबांना पटवणं सोपं नाही. गरीब मुलाशी माझं लग्न ते सहज मान्य करणार नाहीत. तरी मी प्रयत्न करेन." गिरीश म्हणाला, "मी अविवाहित आहे. लहानपणीच आई-बाबा गेले. या जगात आता माझं कुणीच नाही." काव्यानं घरी जाऊन गिरीशबद्दल सांगितलं. तेव्हा मात्र तिच्या आई-वडिलांनी स्पष्ट नकार दिला. पण काव्याला कोणत्याही परिस्थितीत गिरीशशीच लग्न करायचं होतं. तिने घरात गोंधळ घातला. जीवाचं बरं-वाईट करून घेईन अशी धमकी दिली. अखेर मोहिते साहेबांना तिचं ऐकावंच लागलं. हैदराबादला गिरीशची भेट झाल्यानंतर अवघ्या दहा दिवसांतच मोहिते साहेबांनी काव्याचं लग्न गिरीशशी लावून दिलं. गिरीश एक आदर्श नवरा ठरला. काव्याला कधीच त्रास दिला नाही. उलट मोहिते साहेबांचा व्यवसायही सांभाळू लागला. आज काव्या चार महिन्यांची गर्भवती आहे. पण गिरीशचं सत्य उघड होताच संजनाला जणू डोक्यावर हातोड्याचा घाव बसला. मनात आलं, आता लगेच काव्याला सगळं सांगून टाकावं. या विश्वासघाती नवऱ्याचं खरं रूप दाखवावं. पण तिची जीभ टाळ्याला चिकटली. ती विचार करू लागली. जर मी काव्याला गिरीशची खरी ओळख सांगितली, तर तिच्या आयुष्यातला वसंत अचानक उजाड होईल. पण मला तिला दुखवायचं नाही. संजना तिथून निघाली. लवकरच मुलाखत प्रसिद्ध होईल एवढंच सांगून. पण तिच्यासाठी निर्णय घेणं एवढं सोपं नव्हतं. कारण तिच्यासोबत तिच्या मुलाचं आयुष्यही गुंतलेलं होतं. म्हणून ती गपचूप हैदराबादला परतली. तिला गिरीशचा मित्र शरदचं एक वाक्य आठवलं.
गिरीशला ऐशोआरामाचं आयुष्य हवंय. पैशासाठी तो काहीही करेल. सध्या पन्नास हजाराची नोकरी करतोय, पण मनात मात्र अफाट श्रीमंतीचं स्वप्न आहे. योग्य संधी मिळाली की तो परिणामाची पर्वा न करता झडप घालेल. तेव्हा संजनाला शरद काय म्हणतोय हे कळलंच नव्हतं. पण आता सगळं स्पष्ट होतं. गिरीशला एखाद्या श्रीमंत मुलीशी लग्न करून आपली महत्त्वाकांक्षा पूर्ण करायची होती. काव्याची माहिती मिळताच त्याने गोडधोड बोलून तिचं मन जिंकलं आणि उद्दिष्ट साध्य करण्यासाठी तिच्याशी लग्न केलं. अमेरिकेचं कारण सांगून तो काव्याजवळ राहू लागला. हे प्रेम नव्हतं, सरळ सरळ फसवणूक होती. संजना द्विधा मनस्थितीत होती. घटस्फोटाचा निर्णय घेतला तर आयुष्य बदलणार होतंच, पण मुलाचं आयुष्य धोक्यात येईल ही भीती होती. त्यामुळे दिवसेंदिवस ती मनन करत राहिली. दरम्यान गिरीशशी ती फोनवर अगदी सामान्यपणे बोलत राहिली. त्याला किंचितही संशय येऊ दिला नाही. दहा दिवसांपूर्वीची गोष्ट. संध्याकाळी सहा वाजता ती मुलाचा अभ्यास घेत होती. अचानक दरवाजाची बेल वाजली. दार उघडलं तर गिरीश उभा होता. तो बहुतेकदा न सांगताच येत असे. पुण्यातून पंधरा दिवस बाहेर जाण्यासाठी काव्याला कारणं सांगावी लागत असतील. त्यासाठीच कदाचित तो अचानक येत असे. संजना नेहमीप्रमाणे त्याच्या गळ्यात जाऊन पडली. त्याचं स्वागत केलं. मुलगाही आनंदाने धावत आला. गिरीशच्या चेहऱ्यावर आनंदाचे तेच भाव होते. कुणालाही वाटणार नाही की तो दुहेरी आयुष्य जगतोय. तो यावेळीही संजनावर तसंच प्रेमाचा वर्षाव करू लागला. कित्येकदा तिच्या मनात आलं होतं, या खोट्या नाटकाचा शेवट कर, पण ती बोलू शकली नाही. दहा दिवसांनी तो निघून गेला. तो नेहमीप्रमाणे दर महिन्याला एक लाख रुपये पाठवत होता. यावेळी तर जाताना पाच लाख देऊन म्हणाला, तुझ्या तब्येतीची काळजी घे आणि अथर्वच्या शिक्षणात काही कमी पडू देऊ नकोस. शाळा कॉलेजमध्ये तिला शिकवलं होतं, अन्यायाचा सामना करा, हक्कासाठी लढा, पण आयुष्याच्या खरीखुरी शाळेत चित्र वेगळंच उभं राहिलं होतं. गिरीशच्या जाण्यानंतर संजनाने ठरवलं, आता हे दुटप्पी आयुष्य जगणं अशक्य आहे. निर्णय घ्यावाच लागेल. तिने त्या पाच लाखातून बुटीकचं दुकान काढलं. दोन मुलींना मदतीसाठी ठेवले. यानंतर गिरीशला मेसेज केला, पुन्हा कधी माझ्याकडे येण्याची चूक करू नकोस. काव्यासोबत आपलं आयुष्य जग, कारण मला पैशासाठी माणसाचा वापर करणारा नवरा नकोय. काव्याच्या पोटी एक नवं जीव वाढतोय म्हणून मी काही तमाशा करणार नाही. यात काव्याची चूक नाही. गिरीशला मेसेज करून संजनाने स्वतःचं जगणं ठाम केलं. आता ती कोणाच्याही खोट्या आधारावर नाही, तर स्वतःच्या कष्टावर उभी राहणार होती. सुरुवातीला तिच्या मनात भीती होती, लोक काय म्हणतील, समाज काय बोलेल. पण हळूहळू ती समजू लागली की समाजाची मतं तात्पुरती असतात, पण स्वतःचं स्वाभिमानाचं आयुष्य कायम राहतं. तिचं बुटीक हळूहळू चालू लागलं. अथर्व शाळेत हुशारीने प्रगती करू लागला. जीवनातील रिकामी पोकळी ती मुलाच्या हास्यात भरून काढत होती. गिरीशबद्दल मात्र तिच्या मनात आता काहीही उरलं नव्हतं. ना राग, ना द्वेष. फक्त एक कटू अनुभव. ती विचार करू लागली, ज्याला आयुष्यात फक्त पैशाचं भान आहे, त्याच्यासोबत जगण्यात काही अर्थ नाही. खरं नातं तेच जे विश्वासावर उभं राहतं. आणि गिरीश तो विश्वास गमावून बसला आहे. संजना आता अधिक मजबूत झाली होती. कष्ट, संघर्ष आणि स्वाभिमान या तीन आधारांवर तिने स्वतःचं नवं आयुष्य उभारलं. तिला उमगलं, प्रेम, माया, आधार हे दुसऱ्यांकडून मिळत नाहीत. ते स्वतःच्या धैर्यातून आणि आत्मसन्मानातून उगम पावतात. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.